तू करते त्या कामांचं हेच नाही की उपयोगच नाही. लय करते लय करते असं वाटतंय, तरी काय जे करती त्याचा बिलकुल उपयोग नाही. आर्यन, तू कमेंट वाचल्यात ना रे? ए रोहन, तो बंद कर. आर्यन, काय कमेंट होत्या रे? हा, मम्मीसाठी.
भांडे नीट धुत नाही.
भांडे नीट धुत नाही. कपडे धुतलं की असं, भांडे धुतलं की ते तसं.
काल कपडे कोण धुतलंय?
मला काय माहित कोण धुतलंय.
हा, रोहन कपडे धुतलेले माहित आहे का?
रोहन रोज परत.
काय म्हणजे जे करते त्याला काय?
पाची. 15 पाची.
15 पाचा मला कुठं येतंय बरं? 75.
15 105, 15 9 120.
सावर रेट म्हणाली.
15 9 120.
15 8 100, 15 8 120, 15 9 130.
लई झाली की.
115, 16 116 16 8 4 16 चौक 64.
अरे हळूहळू, एवढं फास्ट म्हणायचं नाही. नुसती नावाला काम करते बघ तुझी आई. लावली का काटाड्याला तर लावली, तिथं वाडा गोळा कर म्हणलं की. प्रत्येक वडी तुझ्या पण व्हिडिओत दिसतोय आणि माझ्या पण व्हिडिओत दिसतोय वाडा, रोज मीच गोळा करतोय. आणि कालच म्हणलं तुला कर की गोळा, तर म्हणली माझं काय नडलंय म्हणा, असं दिलं फेकून. तन तन करायला लागली. मी रागा रागात मोठं बिंड बांधलं. मी जमा केलं नाही, माझ्यासाठी दुसऱ्यानेच येऊन जमा केलं. परत मी जाऊन ते बांधलं अन रागा रागात दोनाचं एकातच बांधलं मी आणि उचललो की छाती दुखायला लागलं माझ्या. मी येऊन पडलो तिथं पिकअप जवळ ते बिंड असं टाकून, तरी बाई मला साधं उठ म्हणून बोलली नाही. उठा, कुठं दुखतंय, काय झालंय. सगळे यायचे, काय झालंय, सगळे म्हणायचे आज लय नाराज आहे, लय दुखतंय, काय दवाखाना दाखव. तिथं गाडी आली गावात तर म्हणायला लागले चल दवाखान्यात तरी जाऊ. पण हिच्या तोंडातून एक शब्द नाही. मोबाईलमध्ये इंस्टाग्राम ओपन करून रील बघत बसली होती निवांत. पण कशी बसली होती निवांत, कशी ग निवांत. माझी त्रिशा आली माझ्याजवळ. परत त्यांनी ते कोल्ड ड्रिंक्स पाजवल्या तिथं नाजुकावर, थम्सअप.
पप्पा काढा.
तर आपण काय पेलो ग रात्री त्रिशा? Thums Up. Thums Up. Thums Up.
किती फ्रीज आहे.
तेव्हापासून जरासं बरं वाटलं मला. वज उचलल्यानंतर छातीत दुखतंय हे माहीत असताना मुद्दाम पळून आली. बारकी पेंडी घेतली एक, आली निघून. गोळा करत नाही काय नाही, सगळं लोड माझ्यावरती असतंय. मलाच म्हणते तोडू लागत नाही, तोडू लागत नाही. कधी काम कराय नाही तरी मी करतोय या गोष्टीचा बरं नाही वाटत त्यांना.
एक मिनिट मापस
मला म्हणती करा तू. ती घागर न्यायची आपल्याला आणि ती घागर रिकामी घेऊन येतील पोरं. गाडी आली की तू सोबत चल.
झालं माझा अभ्यास बाहेरचा.
रोहन, तू असा मार खाशील की तुला पळायला पण जागा पुरणार नाही. तो अभ्यास करतोय आणि तू मोबाईल मध्ये बघत बस.
सहा सहा अभ्यास झाले माझे.
तो पोरगा जसा आंघोळ करून उठलाय तसा अभ्यास करत बसलाय तो.
झालं माझा अभ्यास घरचा.
आता बाहेरचा करतो का?
आता बाहेरचा कर.
नाश्ता फिष्टा कर.
शाळेत जावं.
बॅग घेऊन कशाला पाठीवर बॅग ठेवले ग? काढून ठेव की. वजा लागा ना काय?
मला लागतंय वजन. ढिल्ल आहे की मला पशी बाटली आहे बिसलरी.
ढिल्ला आहे होय. उठ ग, उठ उठ उठ, चल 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 चल. पिकअप आलं, चल चल चल. ओढ दे इकडं तोंड.
सांजर लावा काही.
कामाला तू एकटी जाते, ऊस कशी तोडणार? ऊस कशी तोडत्यात दाखव त्रिशा, दाखव हातानं नीट कसं तोडत्यात. होय, कसं तोडत्यात ऊस?
7 झाले 35.
ठसका लागल सावका. आर्यन काय तर म्हणला रात्री, मम्मी माझ्या पोटात लय दुखतंय. ती काय तुझी मम्मी काय बोलली, आता असं वाटायला कधी जाऊन पडू म्हणजे झोपू. तर आर्यन काय म्हणतोय, आधी माझे नजर काढायचा विचार कर, मग झोपण्याचा विचार कर.
काय काय बघायला?
सगळं आमचा आनंद आहे, फक्त एकामुळंच आमच्या घरात ते नाराज नाराज राहतो आम्ही. हळू बोलत नाही, सावकाश नाही बोलत. कुणी आपण काय बोललो तिला, तिला म्हणलं आपण समज ते चेंडू फेक ग इकडं, ते अशी म्हणणार नाही, घेऊन जावा उचलून, हा मी फेकू होय, अशी ओरडती. कुठं आवाज नसतोय.
खिडकी पण आरसा आहे, कीर्ती खिडकी पण आरसा.
मम्मी आणि तू मोबाईल मोबाईल. बसला बाबा अभ्यासाला मनानं आता.
आता पुस्तक बघायला.
दादाला दाखव, आपल्या आजोबाला उसकस तोडतात. <laughs>
असं तोडने वाली को.
अरे मोजे आणतो का रे जाऊन दुकानावरून?
मला दुकान माहित नाही कोणचं कोणचं.
राहुलच्या दुकानात जा ना.
मला पॅड घेऊन द्या की, मला पॅड तुटले माझा.
तू पॅड तोडण्यावरच राह, मी घेण्यावरच राहतो. जा ना, पळ ना. मग हात मोजा आण. माझा हात लय खराब झालाय बघ. त्यातनं हात आतमध्ये खराब व्हायले तर तो फाटलाय हात मोजा.
आता शाळा भरती.
पळ की रे रोहन, आर्यन जाणार. आर्यन पळ ना जोरात जाऊन ना पटकन घेऊन ये. तुला 5 रुपये खायला पण घे. जा पळ.
नको मला.
जाणार आर्यन.
मला.
तू जातो का? जा ना, पळत जा.
तुला
सायकलवर पाडून येशील हात. जा पटकन पळत जा, दोन जोडा आण हात मोजे. जा. रोहन, मोजे पाडून येशील बर काय. सायकलवर चालला काय?
घेतो की.
हा, दोन आण बघ. हा, दोन जोड.
आप संपको सवारे.
त्रिशा, चल ऊस तोडायला. कसं तोडत्यात ऊस?
गोबर कर.
जमणार ते कर.
दाखव.
मला पॅड नाही मोडले माझं.
सगळं गाव सामसूम होईल आता, सगळं गाव.
ह्या गावात 5000 लोकसंख्या आहे.
5000 तेवढी नसेल रे.
काय?
5000 नाही, 2-3 हजार.
5000 असेल खरं.
नाही, 2-3 हजार.
लेकर बी आहेत की अशी चिंगड्या.
तेच.
पिंगड्या.
चिंगळी पुंगळी पकडूनच असतील 2-3 हजार.
चिंगड्या.
हे अशी चिंगळ्या चिंगळ्या.
3000 असेल.
तुझ्यासारख्या. ते कुत्रे भांड्याला चाटत्यात र, चाटत्यात हाड.
हो.
कशी धक्का देते.